तिकडे नाशिकच्या अंजनेरीतही हनुमान जयंतीनिमित्त भाविकांची गर्दी आहे. अंजनेरी पर्वतावर हनुमानाचा जन्म झाल्याची आख्यायिका सांगितली जाते. त्यामुळे हनुमानाच्या जन्मस्थळी दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक दाखल झालेले आहेत. संकटमोचकाचं दर्शन घेत हनुमान जयंतीचा उत्सव साजरा केला जातोय. आणि अंजनेरीतल्या याच वातावरणाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर वैद्य यांनी. बघूया.
महाबली हनुमानाचं जन्मस्थळ असलेल्या अंजनेरीमध्ये आज सकाळी हनुमानाचा जन्मोत्सव अगदी उत्साहामध्ये आणि पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यात आला. आपण बघू शकतोय की महाबली हनुमानाची ही तेवढीच भव्य मूर्ती आता आपण बघू शकतोय, जिच्यावर संपूर्ण लाल मखमली जी आहे ती चादर चढवण्यात आली आहे. एक सुंदर असा फेटा भगवान हनुमानाच्या मस्तकावर सुद्धा बांधण्यात आलेला आहे. खरं तर हा फेटा दरवर्षीचं वैशिष्ट्य असतं. अशा पद्धतीनं इतकी भली मोठी मूर्ती असलेली ही हनुमानाची मूर्ती आणि तिचं मोहक रूप पाहण्यासाठी जे आहे ते हजारो भाविक या ठिकाणी प्रत्येक हनुमान जयंतीला येत असतात. अशी आख्यायिका आहे की अंजनेरी पर्वत जो आहे त्र्यंबकेश्वर जवळचा, त्याच ठिकाणी हनुमानाचा जन्म झाला होता आणि त्याच्यामुळे या सगळ्या स्थानाला एक वेगळं महत्व आहे.
अंजनेरीला येणारे आणि गडावरून रिटर्न येणारे जे लोक असतात या लोकांसाठी आम्ही हा मोठा कार्यक्रम म्हणजे भंडारा ठेवत असतो, महाप्रसाद. त्याचा सर्व भाविक लाभ घेतात आणि इथं येणारे जितके बी भाविक आहे त्यांना हनुमानाची सर्वांवर कृपा असते.
मूर्ती किती उंच आहे लोकांसाठी माहितीसाठी सांगा ना.
ही मूर्ती अकरा फूट उंच आहे आणि या मूर्ती ही राम भक्त हनुमान आहे, जी रामाचं हे करते आणि शांत मूर्ती आहे. याचं दर्शन केल्याने माणसाला आत्मशांती मिळते.
आपण बघू शकतोय की ही भव्य अकरा फुटाची जी मूर्ती आहे ती भगवान श्रीरामाचं चिंतन करत असलेली हनुमानाची मूर्ती आहे आणि त्याच्यामुळे आपल्या जीवनातही अशाच पद्धतीची शांती, सुख आणि स्थैर्य मिळावं, शक्ती मिळावी यासाठी हजारो लोक या हनुमान जयंतीच्या निमित्तानं आज इथे येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि हनुमान जन्मोत्सवाचं जे काही उत्सव आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP MAJHA.